हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर हा माझा व्हिडिओ कधी अपलोड होतो मला माहीत नाही, पण आज आहे पहिली आंघोळ आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला व तुमच्या परिवाराला पण. आणि कशी दीपावली चाललेली आहे तुमची, जोरात चालली का? आणि चाललीच असेल. आणि खूप अशी मस्त दीपावली जाऊ सर्वांना आणि असंच सगळ्या इच्छा पूर्ण हो तुमच्या, यासाठी खूप भरभरून शुभेच्छा. तर तुम्हाला वाटत असेल आज इथे का स्टँडला लावून व्हिडिओ बनवत आहे, कारण मला काही गोष्टी तुम्हाला गिफ्ट आहेत ते दाखवायचे म्हणून. तर जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता मी तुम्हाला गिफ्ट दाखवायला सुरुवात करत आहे. तर गिफ्ट असे भेटलेले आहेत मला, काही ऑफिसमधनं आलेले आहेत आणि काही जे आहेत ना ते मला घरातूनच भेटलेले आहेत, म्हणजेच लाडूबाईंनी दिलेली आहे. तर सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला दाखवणार आहे ही माझ्या अंगावरचा जो कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती आहे. ही तुम्हाला इथं पूर्ण दिसणार नाही आहे, तुम्ही बघू शकता. ही अशी शॉर्ट कुर्ती आहे बरं का, ही अशी शॉर्ट शॉर्ट कुर्ती आहे आणि खूप अशी हे असा प्रॉब्लेम होतो, एकदा स्टँड हलवले की मग ते प्रॉब्लेम येतो, म्हणून मी जास्त करून असे स्टँडला लावून व्हिडिओ बनवत नाही. परंतु आता मला दाखवण्यासाठी हात रिकामे पाहिजेत ना, तर तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही म्हणून ही शॉर्ट कुर्ती आहे जी ऑफिसमधल्या माझ्या फ्रेंडने मला दीपावलीचं गिफ्ट केलेली आहे. आणि जी मी काल येल्लो घातली होती लाईव्हमध्ये तुम्हाला दिसेल, ती माझ्या दुसऱ्या फ्रेंडने दिलेली आहे मला. ऑफिसमध्ये पण आम्ही एकमेकाला गिफ्ट देतो. तर मी पर्सनली सध्या सुट्टीवरती आहे, गेले नव्हते ऑफिसला, तरीसुद्धा मला गिफ्ट घरी पाठवले गेले. आणि मला तीन फ्रेंडनी तीन वेगळ्या वेगळ्या कुर्त्या दिल्यात, पण दोघींनी सेम दिल्यात, फक्त कलर वेगळा आहे बरं का. याच्यातनं दुसऱ्या ह्याचा मेहंदी कलर आहे आणि हा पिंक कलर आहे, तर म्हणजेच राणी कलर आहे, राणीला राणी कलर दिलेला आहे. तर खूप सुंदर असं बघा ना, खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि वी गळा आहे आणि स्लीव्हला पण थोडीशी हे आहे. कपडा पण खूप सुंदर आहे, प्रेस करायची गरज नाही, धुतला तरीसुद्धा तो असा हे होत नाही, वेगळाच कपडा आहे, मला नाही माहिती. आणि मला तीन कुर्त्या आलेल्या आहेत. तर जी काल मी येल्लो कलरची घातली होती ना, ज्याच्यावर बांधणी डिझाईन आहे, ती सुद्धा मला एका फ्रेंडनी दिलेली आहे ऑफिसमधल्याच, आणि ही पण आणि दुसरी आहे. तर आता मी दाखवते लाडूबाईंनी दिलेली साडी आणि ऑफिसमधले दुसरे काही गिफ्ट आहेत ते. सगळ्यात पहिलं तर हे गिफ्ट आहे जे मला ऑफिसमधून दिलेलं आहे. तर याच्यात काय असणार आहे? ड्रायफ्रुट्स, बदाम, काजू, पिस्ते आणि प्लस मनुके, बरं का. आणि आता मी बाबूचं पण गिफ्ट दाखवणार आहे. म्हणजेच बाबूला त्याच्या ऑफिसमध्ये दिलेलं गिफ्ट आहे बरं का. ही बाबूला त्याच्या ऑफिसमध्ये भेटलेलं गिफ्ट आहे. खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे आणि लक्ष्मीची मूर्ती आहे, दिवा आहे, असं बरेच म्हणजे 3 ते 4 वस्तू ह्या धूप आहे. तर असे हे स्किट त्याला भेटलेली आहे त्याच्या ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये म्हणजे तो पार्ट टाईम जॉब करतो ना, तर तिथे त्याला हे दीपावलीचं गिफ्ट दिलेलं आहे. मिठाईचा बॉक्स, एक बॉक्स मी दुसऱ्यांना दिला जो मला दिलेला होता, ऑफिसमधून आला होता माझ्यासाठी पण, माझ्या ऑफिसमधून. आणि त्याच्या ऑफिसचा जो आहे तो यूज करतोय आम्ही. आता मी तुम्हाला दाखवत आहे लाडूबाईंनी घेतलेली माझ्यासाठी साडी. एक मिनिट. तर ही आहे ती साडी, टिश्यू, टिश्यू म्हणजे टिश्यूचा जो पॅटर्न आहे ना तो आहे हा, तुम्हाला दिसत असेल. अशी पॅच आहे वर्कचे आणि अशी ही साडी आहे, बॉर्डर अशी आहे, याला गोंडे आहेत. आणि प्लस तिनं मला ना मी घेणार नाही म्हणून पिको फॉल करून दिली. हे बघा, पिको फॉल करून आणली तिनं साडी आणि ही तिनं मला माझ्यासाठी घेतलेली आहे टिश्यू साडी. तर कशी वाटते सांगा. मी तिला नको बोलले होते कारण मला ना म्हणजे नको वाटतं असं मुलीकडनं घ्यायला, म्हणून मी तिला नाही बोलले होते. परंतु ती बोलती की मी आता प्रत्येक वर्षी तुला साडी घेते. प्रत्येक वर्षी म्हणजे फर्स्ट पहिल्या वर्षी पण तिनं मला घेतली होती तिचं लग्न झाल्याच्या नंतर, तेव्हा पण मी नको बोलले तरी पण घेतलेली. आणि आता पण मी तिला बोललेली की नाही माझ्यासाठी साडी घेऊ नको, कारण मी माझ्यासाठी माझ्याकडे घेऊ शकते, मी माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, मी साड्या जास्त वेअर करत नाही, मी तिला सांगितलं होतं. तरी पण तिनं नाही म्हणे मी घेणार आता, म्हणजे मी प्रत्येक वर्षी दीपावलीला तुला साडी घेणार असं. तर ही टिश्यूवाली जी साडी आहे ती तिनं आणलेली आहे, मूळचंदमधूनच आणलेली आहे. खूप सुंदर आहे, तुम्हाला अशी वाटत असेल, पण जेव्हा मी घालेल ना, वेअर करेल, तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल की ही साडी कशी आहे. तर I think मला असं वाटतं ही भाऊबीजी दिवशी मी घालू का, भाऊबीजी दिवशी घालेल मी ही आणि मस्त माझ्या भावांना भाऊबीज साजरी करेल मी. तर हे आहे माझे गिफ्ट. तर आता दुसरे पण गिफ्ट आहेत, परंतु मी तुम्हाला ते दाखवू नाही शकत. का नाही दाखवू शकत त्याची रिझन येतं, कारण ना ते जे गिफ्ट आहे ते मी रिटर्न दुसऱ्याला दिलेले आहेत. म्हणजे काय होतं, सेट होता, एक सेट होता ह्याचा डिनर सेट होता आणि एक होता लेमन सेट होता. तर ते दोन्हीच मला आले होते. एक कंपनीमार्फत आला होता आणि एक माझ्या फ्रेंडने दिला होता दुसरे. तर ते मला आता दुसऱ्यांना देण्यासाठी माझ्याकडे इमर्जन्सीला काही नव्हतं, म्हणून मी ते दोन्ही सेट माझ्याकडे ऑलरेडी आहेत, म्हणून मी ते दोन्ही सेट दुसऱ्यांना रिटर्न गिफ्ट केले. आणि त्यानंतर आता तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की त्यानंतर मी ते रिटर्न गिफ्ट त्यांना केले. आणि तुम्हाला असं वाटत असेल की दुसऱ्याकडनं घेते, आपण काही देत नाही का? हो, हे जी मला कुर्त्या ज्यांनी गिफ्ट केलेली आहेत ना माझ्या फ्रेंड, तर त्यांना मी दुसरं काही नाही देऊ शकले, कपडे वगैरे नाही देऊ शकले, पण परंतु मी पॅकेट दिले त्यांना आणि मिठाईचे बॉक्स दिले. पॅकेट म्हणजेच पॅकेटमध्ये मी जेवढे देऊ शकते तेवढे मी पैसे घालून पॅकेट दिलेले आहेत. तर मी असं दाखवून काही करत नाही आहे. हे का दाखवते मी तुम्हाला, तर हे दाखवण्याचं रिझन आहे की म्हणजे ते लोक मला एवढं देतात प्रेमाने, तर मला तुम्हाला दाखवायचं असतं की रक्ताचेच नाते आपले नसतात, बिना रक्ताचे नातेसुद्धा आपले असतात, जे आपल्यासाठी काही ना काही करत असतात. आणि रक्षाबंधनच्या वेळेला जे लोकांनी मला दिले होते ना, तेच लोकांनी आत्ता हे गिफ्ट केलेलं आहे मला. तर खूप सुंदर कुर्त्या आहेत, मला आवडली ती कुर्ती, दोन्ही तिन्ही कुर्त्या आवडलेल्या आहेत आणि त्यांच्या चॉईसचे कलर आहेत, त्यांच्या चॉईसचे पॅटर्न आहेत, पण मी घालणार आणि त्यांचा मान ठेवणार. हां, पण मी त्यांना देताना मी काय दिले ही मी देताना दाखवत नाही, त्यांनाच काही मी कुणालाच देताना दाखवत नाही, कारण मला शो अप करायला आवडत नाही आहे. फक्त ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर का करते की रक्ताचे नाते असतात, त्यांनीच आपल्यासाठी काही करतात असं नसतं, जोडलेली नातेसुद्धा खूप असतात आणि आम्ही ही प्रत्येक वर्षी करतो, हे आमच्यासाठी नवीन नाही आहे. रक्षाबंधन, दीपावली हे आमचे ठरलेले गिफ्ट असतात किंवा कुणाचा बर्थडे असेल तर त्यावेळेला सुद्धा ठरलेले गिफ्ट असतात, आम्ही गिफ्ट करतो. परंतु ज्याला जसं जमेल तसं करतो, कुणाचीही जबरदस्ती नसते आणि कुणीही म्हणजे अपेक्षा ठेवत नाही, परंतु प्रेमाने दिलेल्या गोष्टी असतात. एक रुपया जरी असेल प्रेमाने दिलेला तरी तो महत्त्वाचा असतो. बरी बरी. तर चला आता मला जेवण करायचं आहे, खूप टायमिंग झालेला आहे. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा आणि तुमची दीपावली एकदम अशी मग शुभ शुभ जावो आणि तुम्हाला सदैव सुख समृद्धी आरोग्य धन संपदा लाभो एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करू शकते आणि नक्कीच करणार आणि रोज करते. कारण ना म्हणतात स्वतःसाठी मागण्यापेक्षा इतरांसाठी मागितल्यानंतर लवकर भेटतं, तर म्हणून मी जास्ती करून इतरांसाठीच मागत असते. माझ्या स्वतःसाठी कधी काही मागायची मला देवानी वेळच येऊ दिलेली नाही आहे, बरं का, खरं सांगते. तर असो, भोलेनाथ आहेत, जोपर्यंत आपला बाप आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत लेकरं म्हणजे सुखरूप असतात ना. तसंच काहीसं माझं आहे की माझे वडील ह्या जगातून गेले, परंतु त्यांच्यानंतर ज्यांनी मला सावरलं आणि इथपर्यंत आणलं ते माझे भोलेनाथ आहेत आणि ते मला इथपर्यंत आणले तर इथून पुढे सुद्धा घेऊन जातील, जसे बी नेतील तसे मी जायला तयार आहे. फक्त कधी कोणाला दुखवलं असेल मी नाही म्हणत नाही, कारण माझं तोंड खूप कडू आहे. परंतु मला जे बोलायचं असतं, मी जे बोलते ते बोलते, माझ्या मनामध्ये काही राहत नाही आणि मला ते आवडत नाही मनामध्ये ठेवून राहणं. मला एखाद्याबद्दल काही मनामध्ये विचार आला तर मी पटकन त्याच्याबद्दल बोलून दाखवते. जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणायची मला सवय आहे. आता कालच्यावरूनच घ्या, एक विषय शेअर करते. एक 4 महिन्यापासून म्हणजे मी 4 महिन्यापासून माझ्या टेरेसला सांगितलेलं आहे का माझ्या इथे टेरेसला खूप सारं पाणी साठले आणि तिथे ना टेरेसवर शेवाळ शेवाळ चढलेला आहे, तर तिथं वाल लिकेज होता बरं का. जो कॉक चालू करतो ना आपण पाणी सोडण्याचे, ते कॉक लिकेज होता, त्या लोकांनी दुरुस्ती केली नाही 3 ते 4 महिने. मी 2 वेळा त्यांना सांगितलं, त्यांनी केली नाही. म्हणून शेवट मी माझ्याकडे पर्याय की मी स्वतः प्लंबर बोलवला आणि त्याच्याकडून ते काम करून घेतलेलं आहे बरं का. काम करून घेतलेलं आहे आणि ते पैसे त्यांना पे करायला लावले. परंतु जर तुमच्याकडे पैसे होते तर तुम्ही मग का नाही केलं एवढे दिवस? तर प्लंबिंगवाला येत नाही. मला सांगा, प्लंबिंगवाला नाही यायला पैसे देऊन लोक कामाला येत नाहीत असं कधी होतं का? लोकांना पण कामाची गरज आहे, पैशाची गरज आहे, बरोबर की नाही? पण खोटं बोला, रिटून बोला, करा ना तुम्ही. 4-4 महिने लेट असतं काम कुठलं पण. मग तुम्ही जर जिम्मेदारी होत नाही तर घेता कशाला, बरोबर की नाही? 4 महिने तसंच काम होतं. जेव्हा मी ते पुढे होऊन गेले, त्याचा व्हिडिओ बनवला, फोटो काढून पाठवले त्यांना, जो चेअरमन आहे सोसायटीचा बरं का, त्या व्यक्तीला. आणि त्याला प्लंबिंगवाल्याला बोलवल्याच्या नंतर त्याला फोन लावून दिला आणि मग ते साहित्य आणून ते काम केलं. म्हणजे असं आहे, जे चुकीचं आहे, जे समोर काहीतरी चुकीचं घडत आहे खूप दिवसापासून. मी वॉचमॅनला 2-3 वेळा बोलले तर ती म्हणे की मी सांगितले मॅडम, पण ते बोलतात की माणूसच येत नाही. म्हटलं ठीक आहे, माणूस येत नाही ना, मी अवेलेबल करते. मग मी माणूस बोलवला आणि तो आला पण, काम पण केलं आणि गेला पण. म्हणजे ह्या गोष्टी की आपण समोर काही चुकीचं असेल किंवा काही समोर आपल्या काही गोष्टी आहेत, इग्नोर करायच्या. कितपत इग्नोर करायच्या? 4-4 महिने तुम्ही कामं करत नाहीत, टेरेस पूर्ण सगळं शेवाळून गेले आणि इतकं घाण, वरती चिलट मच्छर तयार झाले. इथले इथं मलाच येणार आहेत ना, मलाच येतात ना. माझ्याकडे आजारी आम्ही किती दिवसापासून सारखं कुणी ना कुणी आजारी आहे. माझ्या मुलीसोबत तो प्रॉब्लेम झाला, मी सतत आजारी राहायला लागली. एवढं आजारी राहत नाहीये मी कधी. माझ्या मुलाची तब्येत ठीक होईना गेली. मग हे सगळे असे प्रॉब्लेम असतात ना, हे वाढतात. आणि हे लोक कसं करतात माहिती आहे का? मग मी ह्या लोकांना, यांना वाटलं की ही गप्प बसली, आता शांत झाली, जास्ती बोलत नाही. पण अरे यार, वेळ आल्यावर मी माझे रंग दाखवते. कारण ना चुकीला मी कधीही सपोर्ट करत नाही आणि चुकीच्या लोकांना मी कधी सपोर्ट करत नाही.
जे आहे ते खरं आहे, मग ते कुणी पण असू दे, त्याच्यासमोर मी उभं राहते. तर मला सांगायचं एवढंच की चुकीच्या लोकांना जे लोक सपोर्ट करतात ना, आता हे सोशल मीडियावरती पण काही लोक आहेत जे चुकीच्या लोकांना सपोर्ट करतात बरं का, तर त्यांना मला सांगायचं आहे की खरंच तुम्ही माणूस आहात? स्वतःच्या फायद्यासाठी तुम्ही चोरा चिलटांना, गुंडांना सपोर्ट करता, नीच लोकांना सपोर्ट करता, जे दुसऱ्याच्या लेडीजची इज्जत काढतात, दुसऱ्याच्या आई बहिणीची इज्जत काढतात, त्या लोकांना तुम्ही सपोर्ट करतात. खरंच तुम्ही माणूस आहात? खरंच तुम्ही बाई आहात? खरंच तुम्ही स्त्री नावाला कलंक आहात बरं का? स्त्री नावाला तुम्ही सरळ सरळ कलंक आहात. मी तर याच मताची आहे आणि मी असंच म्हणणार की तुम्ही एक लेडीज असून दुसऱ्या लेडीजची इज्जत उचलताना तुम्हाला बरं वाटतं किंवा तुम्ही त्या व्यक्तीला सपोर्ट करता, पाठीशी घालता, तर हे कितपत योग्य आहे? या वेळेला फक्त मी अंदाजपैकी बोलत आहे. जर हे थांबलं नाही आणि जर का हे चुकीचे धंदे नाही थांबले तर मी पुढच्या वेळेला नाव घेऊन व्हिडिओ बनवायला सुद्धा कमी करणार नाही आहे. तर लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही चुकीचं करणार, आज दुसऱ्यांसोबत घडतंय ना, ते तुमच्यासोबत नक्की एक दिवस घडणार. आणि त्या दिवसाची मी वाट बघत आहे की ज्या दिवशी तुमच्यासोबत तो व्यक्ती गुंड चोर बरं का, जो गुंड आहे, चोर आहे, जो दुसऱ्यांची लेडीजची इज्जत काढतो तेव्हा तुम्ही त्याला सपोर्ट करता, ज्या दिवशी तो तुमची इज्जत काढल तो दिवस बघायला मला खूप आनंद येईल. आणि आशा करते की खरंच मला आनंद येईल. का येईल? कारण तुम्ही अति केले, अति केले आणि अतिची माती होत असते. लक्षात ठेवा, चोराला पाठीशी घालणं म्हणजेच आपण पण चोर बनणं, बरोबर ना? तर दुसऱ्याची आई बहीण काढण्याच्या पहिलं, दुसऱ्याच्या आई बहिणीला घाणघाण बोलण्याच्या पहिलं, कुणाचे इथे कुणी पडून असतं, अंडे घालतात, पिल्ले काढतात, तर जे लोक दुसऱ्यांना म्हणतात ना, तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा तू पण कुठल्या तरी लाईव्हवरती पडून असतो आणि तू पण कुठल्या तरी लाईव्हवरती अंडी घालतो, काही दिवसानं तुझे पण पिल्ले बाहेर येतील, जरा त्या पिल्ल्यांना बाहेर येऊ नये ह्याचं लक्ष दे. नाही तर ज्या लाईव्हवरती तू, ज्या बाईच्या लाईव्हवरती तू पडून असतो ना, तर त्या बाईच्या लाईव्हवरती पिल्ले नको पैदा करू, एवढं मात्र मी तुला नक्कीच सांगेल. कारण तू पण बाई बोललाय म्हणून मला ती बोलायची वेळ आली, नाही तर मला थुकायची बी गरज नाही आहे. आणि हां, तुमच्यासारख्या लोकांवरती बोलून तुमच्यासारख्या लोकांची डिमांड वाढवायची गरज नाही, कारण तुमच्यावरती मी बोलावं इतक्या पण लायकीचे तुम्ही लोक नाही आहे बरं का. तर लक्षात ठेव, परत जर कुठे बाई म्हणून कमेंट दिसली आणि एकाच बाईच्या लाईव्हवरती असतो, माझ्या संदर्भ कुठं जरी दिसला तरी फोटो लावून व्हिडिओ बनवल्याशिवाय राहणार नाही आणि पुढे कारवाईला सुद्धा तयार, सामोरं जायला तू तयार राहायचं. मग बोलतोस ना कायदा कुणाच्या बापाचा नाही, तर लक्षात ठेव, कायदा खरंच कुणाच्या बापाचा नाही. तुझ्या जर गांडीत खुट्टा ठोकला ना कायद्याचा, तर मागं पुढं सरणार नाही. तुझं जे करिअर आहे ना ते बरबाद करायला 5 मिनिटसुद्धा वेळ लागणार नाही. म्हणून सावर, बाहेरून आलाय ना जगण्यासाठी जग. आई बाप धुणे भांडी करत फिरतात लोकाचे, मोकारगिरी टोकारगिरी करत फिरायची गुंडासारखी. खरंच स्वतः गुंड आहे का?
थोबाड बघ पहिलं, ज्याला बघून तट्टीसुद्धा येणार नाही, बरोबर ना? तर लायकीत राहायचं आणि नीट राहायचं. माझ्या वाट्याला जायचं नाही. तू कुणाच्या पण वाट्याला जा, पण माझ्या वाट्याला गेलं ना मी सोडणार नाही गाडल्याशिवाय, लक्षात ठेवायचं. आणि मी त्याच वेळेला तुला कळल ज्या वेळेला मी काहीतरी करेल, कारण मी शांत बसलेली आहे. मला कुठेतरी वाटतंय की जाऊ दे, नको, एखाद्यावर केस पडली तर एखाद्याचं करिअर बर्बाद व्हायला नको. आणि कारण तुझ्यासारखे भाऊ आहेत मला, म्हणून त्या गोष्टीचा विचार करून मी शांत होते. परंतु ज्या वेळेला माझ्या डोक्याच्या वरून जाताना मी कुणाच्या बापाला ऐकत नाही, हे तुला एक दिवस नक्कीच कळेल. तर वेळ आहे सावर, माझा खात फिरू नको, माझा खाशील तर बाराच्या भावात जाशील. हे शेवटचं वाक्य तुझ्यासाठी आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.